नमस्कार, आज आपण बघणार आहोत साबुदाणा खिचडी. तर बघूया, एकदम सुटसुटीत अशी आपली शाबूची खिचडी तयार आहे. तर बघूया साहित्य. एक वाटी शाबू घेतला, त्याला दोन तास भिजवून घेतलं होतं. एकदम छान असा मोकळा भिजलाय. तर बघूया, एक वाटी शेंगदाण्याचं कूट आहे, एक उकडलेला बटाटा आणि थोडेसे कच्चे शेंगदाणे आणि दोन मिरच्या. तिखट तुम्ही आपल्या आवडी आवडीप्रमाणे करू शकता. मिरच्या बारीक चिरून घ्यायच्यात. एकदम सुटसुटीत छान अशी खिचडी तयार होईल. तर बघूया आता आपण चालू करूया रेसिपीला. अगोदर दोन तेल दोन मापटे तेल टाकून घ्यायचे. तेल थोडंसं जास्तच टाकायचं. तर टाकल्यात कढीपत्ता,
आणि थोडेसे शेंगदाणे
जिरे नाही टाकले, तुम्ही तुमच्या आवडीने टाकू शकता. मला आवडत नाहीत म्हणून मी टाकले नाहीत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता.
परतून घेऊया.
तर शेंगदाणे एकदम क्रिस्प क्रिस्पी फ्राय करून घ्यायचेत व्यवस्थित.
थोडा म्हणजे तेलामध्ये थोडंसं फ्राय होऊ द्यायचं,
गॅस स्लोच ठेवायचा, एकदम लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे.
आता मिरच्या टाकून घेऊया.
आणि त्यात दोन हिरव्या मिरच्या टाकायच्यात
बटाटा टाकायचा उकडलेला.
आणि आपला एक बटाटा उकडलेला. सर्व एक मिक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. शेंगदाण्याचे क्रंच एकदम छान होईल जास्त वेळ फ्राय केलं तर, त्याच्यामुळे स्लो गॅसवरती करत राहायचं. तर बघूया पुढं आपलं शाबू टाकून घ्यायचं आहे.
आता आपलं शाबू टाकायचं
हे बघा, एकदम सुट्टा सुट्टा छान भिजलेला आहे.
आणि वरून मीठ.
आता एक चम्मच मीठ टाकायचं आहे, आणखीन थोडंसं टाकले वरनं मी. तर व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्या. जेवढं जास्त परताल तेवढं शाबू एकदम सुटसुटीत होतो, त्याच्यामुळे परतायचा कंटाळा करायचा नाही आणि व्यवस्थित परतत राहायचं.
जेवढं जास्त जास्त परतला तेवढं क्रिस्पी होतं आणि सुटसुटीत पण होतं.
त्याचा व्यवस्थित कलर चेंज होईपर्यंत परतायचं, खाली चिटकू द्यायचं नाही. आपली खिचडी एकदम सुटसुटीत आणि मोकळी अशी होईल.
हे बघा,
बघा, थोडा थोडा कलर चेंज पण झाला आहे आता.
खाली.
चिटकू द्यायची नाही खिचडी,
मस्त आपले शेंगदाणे पण एकदम क्रंची क्रंची फ्राय झालेत.
परतत राहायचं,
अशा प्रमाणे हलवत राहायचे, खाली चिटकू द्यायचं नाही.
सुटसुटीत होईल.
एक दोन तीन मिनटं मस्त मिक्स करायचं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
गुरुवारचा उपवास चालू आहे, बनवून बघा तुम्ही.
उपवासाची खिचडी मस्त बनली होती. काल आम्ही गुरुवारी बनवली होती. जेवढं परताल तेवढी सुट्टी होईल.
आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं
आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचे आणि मिक्स करायचं,
आणि परतून घ्यायचं.
परतत राहायचं.
मग ते हळूहळू सुटसुटीत होईल.
बघू शकता एकदम सुटसुटीत व्हायला लागली आहे. मस्त आपली खिचडी तयार होते. हे बघा, तयार झाली आपली शाबू खिचडी, एकदम सुटसुटीत मोकळी.
सुटसुटीत अशी आपली खिचडी तयार झाली आहे,
नक्की अशा प्रकारे बनवून बघा, कशी वाटली सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
दाणेदार एकदम.
सुटसुटीत शाबू खिचडी तयार आहे. हे बघा, तर आता आपण काढून घेऊया.
हे बघा, दाणेदार आपली खिचडी तयार आहे.
खूप एक नंबर झाली होती.
नक्की बनवून बघा.
आवडली असेल तर लाईक करा,
Okay, thank you.
Subscribe करा. Thank you. आता बघू खिचडी. हे बघा.